डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील खटकळी परिसरातील रहिवाशी असलेल्या तीस वर्षीय तरुणाचा विजेच्या मुख्य तारेला स्पर्श होऊन झटका बसल्यानं जागीच मृत्यू झाला. नारळाच्या झाडाच्या फांद्या तोडत असताना ही घटना घडली आहे. तर विद्युतरोधक साधने न देता हलगर्जीपणा करून त्याला नारळाच्या फांद्या तोडण्यास लावल्यानं एकावर राहुरी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. खटकळी येथील रहिवाशी असलेला मनोज दामोदर उमाप, वयवर्ष तीस, हा झाडं तोडण्याचं तसेच मोलमजुरीचं काम करतो. शनिवारी देवळाली प्रवरा येथील राजवाडा चौकात नारळाची फांदी तोडत असताना विजेच्या मुख्य प्रवाह असलेल्या तारेला मनोज याचा चुकून हात लागल्यामुळे तीव्र शॉक बसला आणि तो जागीच खाली पडला. त्यानंतर त्याला तातडीनं रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं गेलं. मात्र तेथील वैद्यकीय सूत्रांनी त्याला मृत घोषित केलं. त्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला गेला. या ठिकाणी दासू पठारे, पिंटू थोरात, कुमार भिंगारे, सचिन घोरपडे, प्रेम गायकवाड यांनी मदतकार्य केलं. मयत मनोज याच्या पश्चात आईवडील, दोन भाऊ, पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान मयत मनोज हा सुरेश जयवंत पंडित यांच्याकडे नारळाच्या फांद्या तोडण्याच्या मजुरीच्या कामासाठी गेला होता. नारळाच्या झाडामधून गेलेल्या विजेच्या तारामुळे विद्युत प्रवाह असताना त्याकरता कोणतीही विद्युत विरोधक साधने न देता हलगर्जीपणा करून त्याला फांद्या तोडण्यास लावल्यामुळे या तारांमधून मनोजला शॉक बसला आणि तो मृत्युमुखी पडल्याची फिर्याद मयत मनोज याचा भाऊ सुनील दामू उमाप यानं राहुरी पोलिसांमध्ये दिली असून सुरेश जयवंत पंडित राहणार देवळाली प्रवरा याच्या विरोधात राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.